रविवारी दुपारनंतर खेळण्यासाठी घराबाहेर पडलेली चिमुकली बराच वेळ झाला तरी ती घरी न परतल्याने पालक नातेवाईकांनी तिचा शोधाशोध सुरू केली व गावातील तरुण व गावकऱ्यांनी विहीर शोधायला सुरुवात केली. गावातील आजूबाजूचा परिसर शोधायला सुरुवात केली तरी देखील चिमुकली सापडत नव्हती. दोन अडीच तीन तास होऊन झाल्यावर तिचा शोध न लागल्याने पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. दरम्यान रात्री उशिरा शोध घेणाऱ्या गावकऱ्यांना गावाच्या खेटून असलेल्या मोबाईल टॉवरजवळ तिचा मृतदेह आढळून आला. राक्षसी प्रवृत्तीची परिसीमा अत्याचारानंतर दगडाने ठेचून चिमुकलीची निघृण हत्या करण्यात आली. चॉकलेटचा बहाणा करून त्यानं त्या चिमुकलीला घरात बोलून घेतलं. त्यानंतर तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचा संशय पोलिसांनी सांगितलेला आहे. संशयित वृद्ध आजीसोबत आपल्या गावी वास्तव्यास राहत होता. रविवारी आजी बाहेरगावी गेल्याने घरी एकटाच असताना त्यानं हे दुष्कृत्य केल्याचं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलेलं आहे. घटना घडल्यानंतर मालेगाव कुसुंबा महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करत संतप्त गावकऱ्यांनी या घटनेचा निषेध व्यक्त केला. आरोपीला त्वरित अटक करून जलदगती न्यायालयात फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी धरलेली आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात क्रूरता आणि राक्षसी प्रवृत्तीची परिसीमा गाठणारी अत्यंत संतापजनक अशी घटना घडल्याचं समोर आलं. एका नराधमाने तरुणाने साडेतीन वर्षीय चिमुकलीवर अत्याचार केल्यानंतर दगडाने डोके ठोचून तिचा अत्यंत निगृणपणे हत्या केली. या घटनेने डोंगराळे पंचक्रोशीत हादरून गेले असून तसेच गावात दिवसभर कडकडीत बंद पाळण्यात आला होता. रविवारी दुपारनंतर आपल्या घराबाहेर खेळण्यासाठी पडलेली चिमुकली बराच वेळ झाला तरी ती घरी आली नाही. घरी न परतल्याने पालक आणि नातेवाईकांनी आणि गावकऱ्यांनी शोधाशोध सुरू केली. दोन अडीच तास झाल्यानंतर देखील तिचा शोध न लागल्याने पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. दरम्यान रात्री उशिरा शोध घेणाऱ्या गावकऱ्यांना गावाच्या खेटून असणाऱ्या मोबाईलच्या टॉवरजवळ तिचा मृतदेह आढळून आला. छिन्नभिन्न अवस्थेतला चेहरा बघितल्यानंतर चिमुकलीची हत्या झाल्याचं प्रथमदर्शनीच गावकऱ्यांच्या लक्षात आलं. काही काळापासून बेपत्ता असलेल्या चिमुकलीची निगृणपणे हत्या झाल्याची वार्ता समजल्यानंतर संपूर्ण गावात तीव्र प्रतिसाद उमटले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला व उत्तरीय तपासासाठी मृतदेह मालेगावच्या सामान्य रुग्णालयात नेण्यात आला. या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेल्या गावकरी व नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. मालेगावऐवजी नाशिक येथे फॉरेन्सिक लॅबमध्ये शवचिकित्सा करण्यात यावी, आरोपीला त्वरित अटक करून फाशी द्यावी असा आग्रह त्यांनी धरला होता. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी तातडीनं तपासाची चक्र फिरवली व त्यानुसार डोंगराळे गावातील विजय संजय खैरनार या चोवीस वर्षीय तरुणाला ताब्यात घेण्यात आलं. पोलीस खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयिताला अटक करण्यात आलेली आहे. हा संशयित आणि मुलीचे वडील म्हणजे चिमुकलीचे वडील यांच्यामध्ये भांडणं देखील झाल्याचं समजलेलं होतं आणि मनात हाच राग धरून थेट त्यानं चिमुकलीला टार्गेट केलं. न्यायालयाने त्याला वीस नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेच्या निषेधार्थ सोमवारी डोंगराळे येथे संतप्त गावकऱ्यांनी मालेगाव कुसुंबा रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन देखील केलं होतं. हा खटला जलद गतीने न्यायालयात चालवून नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी असा आग्रह गावकऱ्यांच्या वतीने धरण्यात आलेला आहे. तसंच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी डोंगराळे येथे भेट देऊन गावकऱ्यांशी चर्चा केली व आरोपीला तातडीनं फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने त्यांच्याकडे करण्यात आली. संवेदनशील प्रकरण लक्षात घेता सामान्य रुग्णालय प्रशासन आणि चिमुकलीचा मृतदेह रात्रीच नाशिक येथे शवविच्छेदनासाठी पाठवून दिला. नाशिक येथे करण्यात आलेल्या शवविच्छेदन अहवालात चिमुकलीवर अत्याचार झाल्याचं तसंच डोक्यात वर्मी घाव बसल्याने तिचा मृत्यू झाल्याचं नमूद केलं गेलं आहे. संशयित नराधम व मृत चिमुकलीचे पालक यांचे घर शेजारी शेजारी आहेत. ज्या मोबाईलच्या टावर जवळ चिमुकलीचा मृतदेह आढळून आला ते ठिकाण देखील संशयिताच्या घराला लागूनच आहे. डोंगराळे येथील चिमुकलीवर अत्याचार करून निगरून हत्या केलेल्या प्रकरणाचा मालेगाव वकील संघाने निषेध केलेला आहे. सदर घटना अत्यंत क्रूर असल्याने संघाच्या कोणत्याही सभासदाने आरोपीचे वकीलपत्र घेऊ नये अशी विनंती संघाचे अध्यक्ष सुधाकर निकम यांनी केली होती. सोमवारी संबंधित आरोपीला पोलिसांनी न्यायालयासमोर उभे केले असता त्याचे वकीलपत्र घेण्यासाठी एकाही वकिलाने पुढे येऊ नये असं आवाहन केलेलं होतं आणि त्यानुसार एकही वकील पुढे आलेला. घटना फक्त तिथपुरती मर्यादित नाहीये, मालेगाव पुरती मर्यादित नाहीये. ही घटना महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण माणुसकीला, मानवजातीला काळीमा फासणारी घटना आहे. अशा कित्येक घटना घडतात. यामध्ये जलद गतीने तात्काळात लवकरात लवकर आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने धरण्यात आलेली आहे.